Chalisgaon तालुक्यातील गरीब आणि गरजूंच्या हाकेला साथ देणारे आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी माणुसकीच्या एका नव्या परिभाषेला सुरुवात केली आहे. जिथे पैसा हा उपचारांसाठी मुख्य अडथळा ठरतो, तिथे दादांनी माणुसकीचा हात पुढे केला. मुंबई, नाशिक सारख्या मोठ्या शहरांमधील नामांकित रुग्णालयांमध्ये कित्येक गरजूंना मोफत उपचार मिळाले. कॅन्सर सारख्या गंभीर आजारांसाठी जिथे सामान्य माणसाला आशा कमी वाटते, तिथे दादांनी आशेचा नवा किरण दिला.
मन पोरगाला पहिले जळगावले गेतो आम्ही, तटे काही फरक पडणार नाही, जास्त खर्च सांगेत. तटला डॉक्टरेस सांग माटे काही गुण लागणार नाही बुवा, तुम्ही मुंबईला जा. मंगेश चव्हाणनी तटे धाडा आमले तटे मग चांगलं लाईन लागणं, दुसरा दिवस आमना नंबर लागणार. पोरगान तब्येत जास्त घेते तेच नाही तटे देखरेख काही पोरगाला तर दुरुस्त करत तेच नाही. 15 दिन मग तब्येत चांगली करी. त्यांना शादू पिंडाला बी सूज होती आणि रेवल बी त्यानं काम मग जायला होतं, पण तेच नाही मदत चांगली होती. मनीसन पोरगा जीवदान होना बुवा, देखरेख करीसन चांगला सुखरूप घर होऊन 2 महिना होतो तटे.
माझं नाव भैया वाल्मिक कोळी, मी राहणार पिंपरी. लिव्हरला सूज असल्यामुळे साधुपिंडाला बारीक होल पडलेलं होतं, ते पोटात पाणी झालेलं होतं, खाल्लेलं काही पचत नव्हतं. तर त्यांनी आम्हाला तिथे सेव्ह केलं. मग तिथून त्यांनी ट्रीटमेंट आमची केली, OP वगैरे झाली, काही CT scan वगैरे, MRC झाली, असे भरपूर काही प्रकारच्या टेस्ट झाल्या. मग तिथून ते दवाखान्यामध्ये थोडं बरं वाटायला लागलं. म्हणजे आम्ही 2.5 ते 3 महिने तिथे दवाखान्यात होतो. पाणी निघालं होतं, 7-7.5 लिटर पाणी निघालेलं होतं पोटातनं. तर ते पितळ टाकलेली होती छातीत, त्या त्या माध्यमातून आम्ही पाणी काढलं. ते 2 ते 2.5 महिने आम्ही तिथे ॲडमिट होतो. इकडे जर राहिलो असतो तर जास्त पैसा लागला असता आम्हाला, 4.5-5 लाख रुपये. तर तिथे काही एवढे पैसे लागले नाही आम्हाला, तिथे फ्रीमध्ये झालं आमचं मंगेश त्यांच्यातर्फे.
रुग्णांच्या सेवा कार्यामुळे आमदार मंगेशदादा चव्हाण यांना आरोग्य दूत म्हणून ओळखले जाते. त्यांना दिलेली आरोग्य दूत ही उपाधी खऱ्या अर्थाने त्यांना लागू पडते. म्हणून रुग्ण म्हणत आहेत, कहो दिल से मंगेश दादा आमदार फिरसे. अनुक्रमांक 2 कमळ या चिन्हासमोरील बटण दाबून आमदार मंगेश दादा चव्हाण यांना पुन्हा एकदा निवडून द्यावे.
असा दमदार आहे आमचा आमदार मंगेश दादा चव्हाण आहे माणूस दिलदार.